नमस्कार माझ्या लाडके शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार सोमवार तेवीस जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलोय कोपरगाव गाय बाजारामध्ये. हा बाजार सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. आता आपण आलो मित्रांनो गायींच्या बाजारामध्ये. या ठिकाणी व्यवहार कसे होतात आणि काय काय किमती आहेत, सध्या बाजार कसे भरलेले आहेत, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न. तर शेतकरी बांधव, या ठिकाणी गाईचा व्यवहार चालू आहे.
मध्ये नाही
आलेले शेतकरी घेण्यासाठी या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
पन्नास हजार रुपये एक मिनिट ते म्हणतात बरं का. हा अरे एक
नाही, आम्ही नाही म्हणत.
कुठले शेतकरी?
मिनिट, अरे एकोणपन्नासच म्हणले, बरोबर आहे का?
पन्नासला नाही होणार काही, नाही होणार.
व्यवहार करायचा, युट्यूब चॅनल चालू आहे, लाईव्ह सौदा आहे.
बरोबर.
तुम्ही एक मिनिट इकडे या.
हा, लाईव्ह.
शेतकऱ्याचं भलं झालं पाहिजे बर का.
अहो, शेतकऱ्याचं चांगलंच झालं पाहिजे.
हा हा या या उद्देशाने या ठिकाणी हा करायचं का?
सडमुखी अंग पडले तुम्हाला बांधेल. सड बोल ना.
एक मिनिट, तुझे साठ आणि त्रेसष्ट आणि पंचावन्न लाईव्ह सौदा आहे बरं का. तुम्ही नाही मानायचं नाही, हे फक्त कॅपॅसिटी तुमची किती मला माहिती आहे.
हा, लाईव्ह आहे, आम्हाला कळायचं तर. नाही नाही, कॅपॅसिटीच्या वर नाही नाही. हा, मग तुम्ही ते सांगा.
हा या बाय, हे फक्त सौदा मोडायचं नाही. पन्नास हजार पाचशे रुपये. अरे होय कर या बाय, कुठे जाय, पाचशे मी खाल्ले.
नाही नाही नाही.
हा जा.
तर शेतकरी बांधव, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. दादा नमस्कार.
हा नमस्कार.
तर शेतकरी बांधव ते कुठले आहे?
सवंदगाव, सवंदगाववाडी,
हा गावाचं नाव सांगा,
नाव काय आपल्याला?
अरुण कदम.
हो, तर किती झाला व्यवहार आपला?
तालुका सांगा ना. हा पन्नास हजार पाचशे.
पन्नास हजार पाचशेला व्यवहार केलेला आहे आपण.
हो
कसा वाटला यांचा व्यवहार वगैरे आपल्याला?
व्यवहार चांगला वाटला.
बरोबर.
आमचं
त्यांच्या नावावर तुम्ही आले, तुम्हाला योग्य
कंटिन्यू मी यांच्याकडून
मधुभाऊ हा
दरामध्ये शेतकरी बांधवांना काही खरेदी करून दिलेली.
हा कायम गाय घेऊन जा.
बरोबर. नाव सांगा आपल्याला.
मधुभाऊ.
मधुभाऊ. कुठले राहणार आपण?
लोणी, लोणी.
बरोबर. तर तुमच्या यांच्या नावावर आले होते, तुम्हाला चांगला योग्य दरामध्ये या ठिकाणी गाई खरेदी करून दिलेली.
हो हो.
बरोबर. तर पाहू शकता मित्रांनो, आता किती वेळा ही गाय
सडाच्या अंगाची हा सडाच्या अंगाची बोली सगळी शेतकऱ्यांना.
सडाची अंगाची बोली करून दिलेली आपल्याला. बरोबर. आता किती वेळा आता ही?
ही आता फर्स्ट फर्स्ट हा पहिल्या आता एक सोळा एक सोळा लिटर देऊ शकते.
पहिल्या वेताला असेल. अंदाज काय देईल म्हणजे पहिल्या टाइमला आता? शंभर टक्के देऊ शकते आता.
हा सोळा लिटर.
बरोबर. दाताला चार दात आहे का?
दोन दोन
दोन दात आहे. घ्या बरं पुढे जरा. क्वालिटी पाहू शकता शेतकरी बांधवांना या ठिकाणी. पहिल्या वेताला आहे, सोळा प्लस देणार आहे. ज्या आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या दुधाच्या गाई खरेदी करायची असेल तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
अरुण रंभाजी बोरुडे, पंच्याण्णव अठरा एकतीस चौसष्ट पन्नास.
हो, बरोबर. आता बाजार सोमवारी असतो. आपण लोणी मार्केटमध्ये पण असतात, कोपरगावमध्ये पण असतात, आता राहुरीला पण आपण असतात.
हो हो
बाजार हा सोमवारी आणि रविवारी आणि बुधवारी असतो.
बुधवारी.
आडे दिवस पण शेतकरी आले तरी आपण गोट्यामधून क्वालिटीच्या काही खरेदी करून देणार आहेत.
हो हो
बरोबर. आपण गाभण आणि जनलेली गायची काय गॅरंटी शेतकरी बांधवांना?
सडाची अंगाची बोली देतो.
सडाची अंगाची बोली करतात आपण या ठिकाणी.
हा आणि वेलेली गाय असेल तर मेटल डिटेक्टरनी लोखंड आहे का नाही त्याची चौक चेक करून देत असतो.
बरोबर. सध्या बाजार कसे भरतात मग आता कोपरगावचे?
सध्या माझा रिवाज आहे थोडेसे.
बाजार दिवस आहेत, पुढे चांगले भरतील आता बाजार, घेण्यासारखे बाजार आहेत आता.
हा हा घेण्या शेतकऱ्यांना घेण्यासारखे. हा आणि जास्त क्वांटिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल तर लोणी या ठिकाणी मोठा बाजार भरतो.
बरोबर. हो हो, मोठा बाजार भरतो तो तर महाराष्ट्रातील प्रख्यात बाजार आहे, एक नंबर वन बाजार आहे तो.
हो, महाराष्ट्रात सगळ्यात प्रसिद्ध बाजार. हो,
त्या बाजारामध्ये क्वालिटीचे काही असतात एकदम बरं.
एक नंबर एक नंबर.
बरोबर. तर आपलं नाव परत एकदा सांगा बरं.
अरुण रंभाजी बोरुडे, पंच्याण्णव अठरा एकतीस चौसष्ट पन्नास.
नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला क्वालिटीचे काही खरेदी करायचे असेल तर बाजार सोमवारी असो, आडे दिवस पण आले तरी आपल्याला गोट्यामधून काही खरेदी करून देणार ती व्यवस्थित खात्रीशीर. कोणत्याही शेतकरी बांधवांना फसवणूक होणार नाही अशी दक्षता घेऊन आपण तुमच्या नावावर बरेच शेतकरी फोन करून येतात की आम्हाला काही खरेदी करायची असेल. समजा जर शेतकरी लांबून आला तर मग आपण राहण्या खाण्याची कशी व्यवस्था करतात?
हो, सगळी व्यवस्था असते.
हो,
एक दोन दिवस त्यांना आपण गोठ्यावर जाऊन त्या ठिकाणी हा खात्रीशीर.
पूर्ण खात्रीशीर, म्हणजे कोणत्याही गोष्टीची बळजबरी नाही. तुम्हाला बाजारामध्ये कोणतीही गाय आवडली तुम्हाला योग्य दरामध्ये खरेदी करून देणार, पावती वगैरे बनवून संपूर्ण.
ओके, हो, संपूर्ण. आणि पावतीमध्ये लिहून दिलं जातं सडाची अंगाची बोली.
बरोबर. हो, बोली का असेल.
हो, कारण
बरोबर. आपल्याकडे पावती टक्केवारी नसते काही?
नाही, बा कृषी उत्पन्न बाजार समितीची एक पॉईंट पाच टक्क्यांनी हा टक्क्यांनी असते, त्या पद्धतीने त्याची पावती आणि शक्यतो पावती शेतकऱ्यांनी करावा, रस्त्यामध्ये कोणती अडवणूक होत नाही.
हो, टक्क्याने असते ते पावती. बरोबर. हो, पावती बनवल्यानंतर शेतकरी बांधवांना अडचण येणार नाही.
हा,
बरोबर आहे. आणि जर गोट्यामधून खरेदी केली तर मग कसं करता आपण? मग
आणि मग आपण बाजार समितीची तरी पण पावती उपलब्ध करून देत असतो.
बनवून देता आपण तरी पण. बरोबर.
हा.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला त्यांनी पुरेपूर माहिती दिलेली. तसं आपण व्हिडिओच्या खाली यांचा नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना गाई खरेदी करायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बांधवांनो, या ठिकाणी भरपूर कालवडी विक्रीसाठी आणलेले आहेत. आता किती किती वर्षाचे असेल आता हे?
या सतरा अठरा सतरा अठरा महिने महिन्यात भरायचं जोगते या.
सतरा अठरा वर्ष महिन्याचे असेल आता हे. कसे बाजार वगैरे आपले आता सध्या?
बाजार चांगले आहे माल पाहून.
बरोबर. आणि आपली खरेदी कुठली असते मग?
आपली बारामतीची खरेदी असते.
बारामतीची खरेदी असते. आणि कोणकोणते बाजार करता आपण?
बारामती, कोपरगाव, लोणी.
हो, कोपरगाव आणि लोणीचे बाजार करतात. बरोबर. आता हे बारा बारा ते आपलं चौदा पंधरा महिन्याचे असेल मित्रांनो, सतरा अठरा महिन्याचे असेल.
सतरा अठरा
आता कशा कशा भावाने द्यायचे मग आपल्याला हे बाजारामध्ये?
यांचे सांगायला तीस बत्तीसचा भाव आहे, रेंजमध्ये कमी जास्त होतील.
बरोबर. हो, तीस बत्तीसचा भाव या ठिकाणी.
हा,
बरोबर. पाहू शकता संपूर्ण आदत आहे मित्रांनो.
सगळे आधार आहे.
किती झाल्या मग सेल सकाळपासून?
सकाळपासून सहा गेल्या, अजून आठ बाकी.
सहा गेल्या का? बरोबर. आपली घरी पण दावा नसते.
घरी पण घरी गोठ्यावर माल,
हो, बाजार असो सोमवारी असतो आणि आपण लोणी बाजार मार्केटमध्ये पण असतं आपलं. तर बरोबर.
घरी बस घरी सुद्धा माल भेटू शकतो आपल्याला.
आपलं नाव नंबर सांगा बरं.
सुभाष पवार नाव, सुभाष पवार. नंबर घ्या सत्त्याण्णव चौसष्ट छप्पन नव्याण्णव चौदा.
बरोबर. शेतकरी बांधवांना पाहू शकता आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जसे क्वालिटीच्या कालवडी घ्यायचं असेल तर यांच्याशी संपर्क साधून खरेदी करा.
हॅलो.
भरपूर काल कालवडी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण. ज्या आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर दिलेला आहे. सतरा अठरा महिन्याचं असेल मित्रांनो, क्वालिटीच्या आहेत आणि पूर्ण कालवडी आहेत मित्रांनो या ठिकाणी. इकडे पण आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
नंबर टाका.
हो बरोबर. नाव काय आपल्याला?
अंबादास विनायक वैरागर, घोडेगाव.
राहणार कुठले आपण? गोडेगावचेच आपण. आता कशा कशा भावाने द्यायचे आपल्याला हे?
या दोन्हीचे वीसचा भाव आहे, चार तीन इंचा आणि इथे तीस हजार आहे.
हे तीन इंचा वीसचा भाव आहे. बरोबर. आता या वर्षाचाच काय किती
हे लगेच लागवडीच्या
लागवडीच्या त्या? बरोबर. पाहू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटीच्या या ठिकाणी जर कालवडी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकला असो, पाहू शकता आपण. हो हो, पाहू शकता शेतकरी बांधवांना. काय हे आदत आहे आता. हे हे कशा कशा भावाने द्यायचे मग आपल्याला?
बावीस हजार भाव सांगायला.
बावीस हजाराचा भाव आहे, कमी जास्त होणार व्यवहारामध्ये. बरोबर. तर पाहू शकता मित्रांनो, आता क्वालिटी वगैरे चांगली या ठिकाणी. आदत आहे ना सर्व ती?
हा.
आदत आहे. पाहू शकता. घ्या बरं पुढे घ्या बरं.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, आता ते पाहू शकता आपण.
दात पा ऐका,
किती वर्षाचं असेल का महिन्याचे त्या?
ए दोन वर्षाची.
दोन वर्षाचे असेल ते, बरोबर. या पुढे घ्या बरं.
बोला. है.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे एका नंबर आहे. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या या ठिकाणी कालवडी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे.
ही दोन दाते,
आता ही दोन दात आहे या ती, बरोबर.
ही दोन दाते. हा, ही टोरे भरायला लगेच.
ही आता बरं लगेच. ही बाजूची या आदत बच्चे संपूर्ण.
हा, त्या आदत बच्चे.
या ठिकाणी कालवडींच्या स्टार्टिंग प्राइस काय असतं बरं सुरुवातीला?
हा,
स्टार्टिंग प्राइस कशी असते कालवडींची? रेंज कशी असते सुरुवातीला?
नाही आपल्याला लागान तशी भेटते ना, पाचची भेटते, दहाची भेटते, पंधराची भेटायची, तीसची बी भेट भेटते.
बरोबर, म्हणजे दहा हजार पासून पंधरा हजार पासून. बरोबर. आपला बाजार सोमवारी असो, आठ दिवस पण आपल्या गोट्यामधून खरेदी करून देणार आहेत आपण.
हा पण हा देऊत ना.
बरोबर. आपलं नाव नंबर सांगा बरं.
परशुराम विनायक वैरागर, शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या कालवडी खरेदी करायचं असेल तर आपण या ठिकाणी सोमवारच्या बाजारामध्ये पण येऊ शकतात.
घरगुती भेटू शकता आपल्याकडे.
मध्ये पण आले आठ दिवसात तुम्हाला गोट्यामधून खरेदी करून देतील ते, पाहू शकता.
हा, गोठावून घरी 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 गोठावून माल भेटत.
बरोबर. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी भरपूर कालवडी विक्रीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी म्हणजे वर्षातल्या महिन्यातल्या जशा जशा घेतल्या तशा या ठिकाणी रेंज वगैरे आहेत मित्रांनो, भरपूर आहेत या ठिकाणी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला मी पूर्ण शेअर काय करतो मित्रांनो व्हिडिओ.
या बी तीन मार्काले बच्चे.
आता कशा कशा भावनीत माहिती आहे? ठीक आहे, सात हजारचं.
यांच्या सांगायला सात हजारात बाई.
किती किती महिन्याचे त्या?
या सहा सहा सात सात महिन्याचे
सहा सहा सात सात महिन्याचे ते, बरोबर. तर पाहू शकता मित्रांनो, सहा सात सात महिन्याचे ते. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार सांगायची किंमत जास्त ते जेव्हा शेतकरी समोर आलं त्या ठिकाणी व्यवहार होणार. आता हे कसे आहेत मग
आदत बच्चे.
हे आदत आहे.
हे संपूर्ण आदत आहेत आता हे, बरोबर.
हा, संपूर्ण आदत आहे. हे पण आदत आहे.
हो हो, भरपूर आलेले मित्रांनो, पाहू शकता आपण.
अय घेतो का बाबा? अय भैया, नाही आवडत ते ना आपल्याला. याला म्हणते पाच.
हे पहा इकडे पण आहे मित्रांनो, हे क्वालिटी पण एक नंबर आहे त्या ठिकाणी. हे कशा कशा भावाने भाव आहे? ठीक आहे, कशा भावाने त्या पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर. किती आणलेले आहेत आपण आज?
एक दोन तीन चार
तीन आणलेले आहेत, चार आणलेले आहेत. आपली खरेदी कुठली असते आपली? खरेदी कुठली असते आपली?
इथंच घेऊन ये.
खेड्यापाड्याची किंवा शेतकऱ्यांची खरेदी असते. काही दिले का सकाळपासून? काही विक्री झालं का नाही का अजून?
नाही अजून
आता कशा कशा भावाने द्यायचे आपल्याला ते आता म्हणजे?
घेऊन टाकू ना. हे राहुल शेठ.
तर मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी वगैरे एकदम मस्त आहेत. जर शेतकरी बांधवांना खरेदी करायचं असेल तर तुम्ही खरेदी करा. किती आणलेले आहेत आपण?
तीन आहेत.
तीन आणले आहेत का? काय किमती आहे महिन्याच्या ठिकाणच्या?
बावीस बावीस.
बावीस बावीस हजारच्या द्यायच्यात आपल्याला. आणि खरेदी कुठली असते आपल्याला मग?
खेडेपाड्यावरले.
खेड्यापाड्याची खरेदी असते. सोमवारचा बाजार असतो. आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
सोमवार आणि बुधवार लोणीचा.
लोणीचा, बरोबर. तर शेतकरी बांधवांना कोणाला जर तर क्वालिटीच्या या ठिकाणी कालवडी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. आपलं नाव नंबर सांगा,
आपलं राहुल विठ्ठल गायकवाड, शहाण्णव सत्तावन्न सदोतीस पंधरा एकोणपन्नास.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. बाजारात सोमवारी असते, बुधवारी पण यांची लोणी मार्केटमध्ये दावण असते आणि घरी पण दावण असते मित्रांनो. आपल्याला गोट्यामधून क्वालिटीच्या या ठिकाणी खरेदी करून देणार ते. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर बाजार भरलेला आहे. आता बाजाराला सुरुवात झालेली आहे. हा बाजार कमीत कमी एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो.